शालेय जीवनातील प्रेम फुलले, समाजाच्या बंधनांना झुगारून आलं बहर. एका रम्य गावात जिथे हिरवीगार शेतं आणि शांत वाहणाऱ्या नद्या होत्या, तिथे दोन निरागस जीवांची प्रेमकहाणी सुरू झाली. एका बाजूला गावातल्या प्रतिष्ठित आणि श्रीमंत कुटुंबातील आजूक आणि सुंदर मुलगी होती राणी, तर दुसरीकडे गरीब पण स्वाभिमानी आणि हुशार मुलगा होता संग्राम. दोघेही एकाच शाळेत शिकत होते, एकाच बाकावर बसत होते, पण त्यांच्यात कोणतंही खास नातं नव्हतं. शाळेतील दिवस हसत खेळत चालले होते. राणी आपल्या सहेळ्यांमध्ये रमलेली असायची, तर संग्राम आपल्या अभ्यासात आणि मित्रांमध्ये. दहावीपर्यंत दोघांनाही त्यांच्या मैत्रीपलीकडे काही जाणवलं नाही. पण म्हणतात ना, प्रेम कधी आणि कसं अंकुरतं हे कुणालाच कळत नाही. दहावीनंतर गोष्टी बदलू लागल्या. आता एकमेकांना न पाहिल्यास दोघांनाही काहीतरी हरवल्यासारखं वाटू लागलं. शाळेच्या निमित्ताने, क्लासच्या बहाण्याने किंवा कधी नुसतंच एकमेकांना पाहण्यासाठी दोघांची पावलं आपसुकच वळू लागली. हळूहळू त्यांच्या मैत्रीला एका वेगळ्या नात्याची चाहूल लागली. राणीच्या घरात मुलींना बाहेर फिरण्यावर बंधनं होती, पण प्रेम आंधळं असतं म्हणतात ते खरंच. राणी घरच्यांचा विरोध पत्करून संग्रामला भेटत राहिली, त्याच्याशी बोलत राहिली. त्यांच्या भेटी वाढत गेल्या, बोलणं वाढत गेलं आणि नकळतपणे त्यांच्यातील प्रेम अधिक घट्ट होत गेलं. एक दिवस राणीच्या घरच्यांना या गोष्टीची कुणकुण लागली. त्यांनी लगेच विरोध सुरू केला. त्यावेळी राणी 12वीत होती. घरच्यांनी तिला खूप समजावलं, धमक्याही दिल्या, पण राणी आपल्या निर्णयावर ठाम राहिली. अखेर तिच्या हतबल झालेल्या घरच्यांनी तिला मोठ्या शहरात तिच्या बहिणीकडे पाठवून दिलं. गावात एकटा पडलेला संग्राम खूप निराश झाला. त्याला वाटलं, आता त्याचं प्रेम कधीच त्याला मिळणार नाही. म्हणून त्यानेही गाव सोडण्याचा निर्णय घेतला. शहरात जाऊन काहीतरी काम शोधायचं आणि जगायचं असा विचार त्याच्या मनात आला. आणि योगायोग बघा, संग्राम त्याच शहरात पोहोचला जिथे राणी शिकत होती. त्याला एका कॉलेजमध्ये ठेकेदाराकडे कामाला लागला आणि ते कॉलेज दुसरं तिसरं कोणतं नव्हतं, तर राणीचं कॉलेज होतं. अचानक एका दिवशी त्यांची भेट झाली. अनेक दिवसांनी एकमेकांना पाहून दोघांनाही खूप आनंद झाला. जणू काही हरवलेली गोष्ट परत मिळाली होती. पुन्हा त्यांची बोलणी सुरू झाली आणि त्यांचं प्रेम अधिक दृढ होऊ लागलं. आता तर त्यांच्याकडे मोबाईल फोनही आले होते, त्यामुळे कोण कुठे आहे, कधी भेटता येईल याची माहिती दोघांनाही सहज मिळत होती. दिवस, महिने, वर्ष सरत गेली आणि त्यांचं प्रेम अधिक गडद होत गेलं. ते एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. पण म्हणतात ना, सुखाच्या क्षणाला नजर लागते. राणीच्या घरच्यांना पुन्हा एकदा त्यांच्या प्रेमसंबंधाची खबर लागली. त्यांनी राणीचं लग्न तिच्या मनाविरुद्ध दुसऱ्याच मुलाशी ठरवून टाकलं. राणी पुरती खचली होती, तिला काहीच सुचत नव्हतं. पण नशिबाचा खेळ वेगळाच होता. लग्नाच्या काही दिवसांआधी त्या मुलाचा अपघात झाला आणि त्यामुळे राणीचं लग्न अनेक वर्ष टळलं. इकडे संग्रामला वाटलं, आता राणी कधीच त्याची होणार नाही. पण त्याने हार मानली नाही. जिद्दीने आणि चिकाटीने त्याने अभ्यास सुरू केला. दिवसरात्र मेहनत घेतली आणि एक दिवस त्याने MPSC परीक्षा पास केली आणि विशेष म्हणजे त्याची पोस्टिंग त्याच तालुक्यात तहसीलदार म्हणून झाली. एका सकाळी राणी वर्तमानपत्र वाचत होती आणि अचानक तिची नजर एका बातमीवर खिळली. तिच्या तालुक्याचा नवीन तहसीलदार.
संग्राम. तिला क्षणभर विश्वास बसला नाही. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तिने धावत जाऊन ती बातमी सगळ्यांना दाखवली. घरच्यांनी नेहमीप्रमाणे या बातमीलाही तुच्छ लेखलं, दुर्लक्ष केलं. पण राणी आता पूर्वीसारखी गप्प बसणारी नव्हती. तिच्या मनात एक नवी उमेद निर्माण झाली होती. ती अजूनही संग्रामवर तेवढंच प्रेम करत होती आणि त्याला मिळवण्यासाठी ती काहीही करायला तयार होती. संग्राम आजही तिच्याशी लग्न करण्यास तयार होता, पण राणीच्या घरच्यांना अजूनही त्यांच्या जातीचा आणि श्रीमंतीचा अहंकार आड येत होता. त्यांनी पुन्हा एकदा नकार दिला. पण म्हणतात ना, प्रेम सगळ्या बंधनांना तोडतं. एक दिवस राणीने सगळ्या समाजाच्या घरच्यांच्या बंधनांना झुगारून दिलं आणि ती थेट संग्रामकडे गेली. तिने त्याला लग्नाची मागणी घातली आणि त्याच क्षणी दोघांनीही साध्या पद्धतीने लग्न केलं. आज राणी आणि संग्राम एका सुखी संसाराचे मालक आहेत. त्यांना एक गोड मुलगा आणि एक सुंदर मुलगी आहे. त्यांनी दाखवून दिलं की खरं प्रेम जात, धर्म आणि श्रीमंतीच्या पलीकडे असतं. त्यांच्या शालेय जीवनात फुललेल्या प्रेमाला समाजाच्या विरोधानंतरही बहर आला आणि आजही तो टिकून आहे, त्यांच्या मुलांच्या हास्यात आणि त्यांच्यातील अतूट बंधनात.